पहिली गोष्ट आहे, परमार्थ करत असताना चिंगूसपणा नको. दुसरी गोष्ट सांगितली, परमार्थ करत असताना आळस नको. आणि तिसरी गोष्ट सांगितली, परमार्थ करत असताना परमार्थ करायला कधी पैसा लागत नाही. पहिली गोष्ट आहे, परमार्थ करत असताना चिंगूसपणा नको. संसारामध्ये जर आपण 1 रुपया कमवत असाल तर चाराने तरी भगवत रूपी कार्यासाठी आपल्याकडून खर्चच झाले पाहिजे बरं. कारण एका कविताकारानं फार गोड वर्णन केलं. कविताकार सांगतो की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याच एक दिवस हात घ्यावे. कविताकार सांगतो, अरे देणाऱ्यानं देत जावे, घेणाऱ्यानं घेत जावे, पण देता देता देणाऱ्याचे एक दिवस हातच तोडून घ्यावे असा अर्थ नाही बरं. तो जसं दातृत्व स्वीकारतो तसं आपणही देण्याचं शिकलं पाहिजे. म्हणून परमार्थ करत असताना चिंगूसपणा नको. आणि गावात नामसप्ताह चालू आहे ना, लक्ष देऊन ऐका पुरुष मंडळी, सप्ताहाच्या आयोजकांना आपल्या दारोदारी यावा, हो सप्ताह चालू आहे, द्या वर्गणी द्या वर्गणी असं म्हणण्यापेक्षा, मागत बसण्यापेक्षा आपण अट्टहासानं म्हणावा, हो गावचा नामसप्ताह आहे, फार तर आम्ही मोलाचं सहकार्य करू शकत नाही, आमच्याकडे एवढा सेवेसाठी वेळ नाही तिथं येऊन मंडप झाडायला, पंक्ती वाढायला, परंतु हा काय आमच्या संसारातला हातभार आहे, हा तुमच्या या आपल्या अखंड हरिनाम सप्ताहासाठी घ्या. अट्टहासानं आग्रहानं आपण म्हणलं पाहिजे. नाही तर काही काही एवढे विचित्र असतात ना, वर्गणी मागायला आलेले पाहिलं की बायकोला सांगतो, सांग त्यांना घरला नाही बाबा म्हणून गेला कुठंतरी, असं करू नये बरं. आणि मग आपण जर इथं चांगल्या कार्याला दानधर्म केला नाही ना, तर कधी हजाराचं इंजेक्शन आपल्याला 40,000 घ्यावं लागेल, तेही आपल्याला सांगता येणार नाही बरं. त्यामुळं आपण आनंदानं प्रेमानं अट्टहासानं सामोरं यावं, परमार्थिक कार्यासाठी मनापासून दानधर्म करावा. म्हणून ही पहिली गोष्ट आहे, परमार्थ करत असताना चिंगूसपणा नको. दुसरी गोष्ट सांगितली, परमार्थ करत असताना आळस नको. आता इथं कथेला बरेच लोक येऊन बसतात, पण काही काही अशी येऊन बसतात ना, असं वाटतं आत्ताच जेलमधून सोडून आणलं बरं. कथेला बसलं की ताईटपीठ बसलेलं असावं, भजन चालू झालं की टाळी, मुखानं भगवत चिंतन हे केलं पाहिजे. बरं, व्यवहारातला प्रश्न करते मी तुम्हाला. तोंडामध्ये घास टाकल्यानंतर तो चावूनच गिळावा लागतो, सांगायची गरज आहे का माय मावल्या? तुम्ही काही नाराज आहे का माझ्यावरती? बोला ना हो मग तुम्ही. तोंडामध्ये घास टाकल्यानंतर चावूनच गिळावा लागतो, सांगावं लागतं का?
सांगावं लागतं का? पुरुष मंडळी सांगावं लागतं का? अजिबात नाही. तोंडामध्ये टाकल्यानंतर चावून गिळायचंच आहे. तसं कथा कीर्तनाला आल्यानंतर टाळी वाजवा, भजन करा, राधे राधे म्हणा, जागेवरती भजन चालू झाल्यावर उठून नृत्य करा, ही आम्हाला सांगायची तरी काय गरज पडावी. पण काही काही फार आळशी असतात. आणि किती आळशी असतात. आमच्या तिकडे दोघ जण जांभळीच्या झाडाखाली झोपले बाबा. जांभळीच्या झाडाखाली झोपल्यानंतर वरतून जसं जांभूळ निसटलं तसं त्याच्या या खड्ड्यात पडलं. तोंडातल्या खड्ड्यात पडल्यानंतर शेजारच्या म्हणलं, रामभाऊ माझ्या तोंडातल्या खड्ड्यात जांभूळ पडलं तेवढं पुढं लोटरी. तुम्हाला पळय, माझ्या तोंडात कुत्रं मुतून गेलो, मी त्याला हाड नाही म्हणून तुझ्या तोंडावरच लोटायला का रिकाम आहे का? आता हे बसलेले जर एवढे आळशी असतील तर यांना टाळ्या वाजवा म्हटलं तरी वाजवणार नाही, भजन करा म्हटलं तरी करणार नाही. पण संतांच्या भाषेत लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, हो लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, हो
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला.
करे टाळी बोला मुखी नाम, करे टाळी बोला मुखी नाम, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हो विठ्ठल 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 म्हणा वेळोवेळा, हो विठ्ठल विठ्ठल लागोनिया पाया विनवितो तुम्हाला. म्हणून तुम्ही किती लोक येतात याला महत्व नाहीये, पण कथा किती लोकांच्या मध्ये बसते हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून दुसरी गोष्ट आहे, परमार्थ करत असताना आळस नको. आणि तिसरी गोष्ट सांगितली, परमार्थ करत असताना परमार्थ करायला कधी पैसा लागत नाही. आयोजक म्हणतील, arati Tai आम्ही कुठल्याही ग्रामस्थांनी फोन केले की तुमची इथून सुरुवात असते, आम्ही इतकी घेतो तितके घेतो, आणि आज आम्हाला सांगता की परमार्थ करायला पैसा लागत नाही. बरं जाऊ द्या, तुम्ही आज एवढे लोक कथेला येऊ आलात माझ्या, तुम्हाला असं कोणी म्हटलं का जर आरतीताईंची कथा तुम्हाला ऐकायची असेल अगोदर 101 रुपयाची पावती फाडावी लागेल तेव्हाच तुम्हाला कथा श्रवण करायला मिळेल, म्हटलं का? हे बघा, माझा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे, मला तोंडाने बोललं तरच कळतं, मला काय ते मुंडकं डुलवलेलं कळत. मग तुम्ही तोंडानं हो नाही काहीतरी बोलत चला. तुम्हाला पैसे मागितले का कोणी श्रवणाचे? नाही मागितले. याचं कारणच असं आहे, परमार्थ रूपी कार्य करायला पैसा लागतो पण परमार्थ करायला पैसा लागत नाही. याचं कारण नाम फुकाचे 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 हो, देवा पंढरी रायाचे हो, देवा पंढरी रायाचे, नाम फुकाचे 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 हो. म्हणजे परमार्थ रूपी कार्य करायला पैसा लागतो, पण परमार्थ करायला पैसा लागत नाही. आणि म्हणून माऊली या गोष्टीचा अट्टहास आहे आपल्याकडे आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एवढं सुंदर आयोजन नियोजन या श्रीमद भागवत कथेचं केलं. कथा श्रवण करत असताना काल आपण नैमिषारण्य पावनभूमीमध्ये श्री सूतजी महाराज शौनकादिकांना कथा सांगतायत. भक्ती ज्ञान वैराग्य यांचं श्रीमद भागवत कथा श्रवण करून त्यांना नवतारुण्यत्व प्राप्त झालं. पण महापापी असणारा हा धुंदुकारी की श्रीमद भागवत कथा श्रवणानं त्याचा उद्धार झाला. काल आपण उदाहरण श्रवण केली, भागवत कथेचे काही महात्म्य आपण श्रवण केलं. त्यामुळे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं की कथा किती प्रभावशाली आहे. मानव जीवाचं परम कल्याण करणारी ही भागवत भगवंताची कथा आहे. परंतु ही कथा श्रवण नेमकं करायची कशाकरिता? काही महिला म्हणतील, arati Tai आम्ही मागच्याही वर्षी कथा श्रवण केली, त्याच्याही आधीच्या वर्षी कथा श्रवण केली, नित्य नव्यानं आम्ही परमार्थ करतो आहे, भक्ती करतो आहे. एक जण मला म्हणत होता, म्हणे arati Tai आम्ही गावात सप्ताह फार करतो दरवर्षी, पण काय कुठल्या लोकात आम्हाला काही परिवर्तन दिसेना, त्यामुळं करायचा कशाकरिता हा कधी कधी प्रश्न होतो. अरे म्हटलं दादा, चांगलं कार्य आपण करतो आहे ना आणि केलं पाहिजे, कारण आपण मानव आहे, मानवाची बुद्धी आपल्या जवळ आहे. परंतु फायदा परिणाम आपल्याला दिसत नाही, असं डोळ्यानंच दिसलं पाहिजे असं काही नाही. आता आपण वेळ काढून या धर्ममंडपात येऊन बसतो. माझे हे छोटे छोटे लेकरं आहे, तरुण बांधव आहे, ह्या माझ्या माय माऊल्या इथं कथेला येऊन बसतात. घरी काही काम नाही म्हणून ते येत नाही. खरं तर आत्मउद्धार व्हावा ही मनातून त्यांच्याही तळमळ आहे. पण मग ही कथा ऐकतो आहे, लगेचच्या लगेचच आपल्यामध्ये परिवर्तन थोडंसं अशक्य आणि केलं तर होणार आहे. परंतु ऐकायची कथा ही नेमकं कशा करिता? एक मुलगा आपल्या आजोबांना म्हणत होता, बाबा लक्ष द्या बरं, तुमच्या सगळ्यांसाठी फार महत्वाचं आहे. म्हणे बाबा तुम्ही जशी ज्ञानेश्वरी वाचताना तसा मी सुद्धा ज्ञानेश्वरी वाचतो, तुम्ही जसं गाथ्याचं पारायण करता तसं मी सुद्धा गाथ्याचं पारायण करतो बाबा, पण मला काही परिवर्तन दिसत नाही हो. बाबाला असं वाटलं तर याला प्रॅक्टिकली समजून सांगत बसण्यापेक्षा याला प्रॅक्टिकली आपण दाखवून देऊ. बाबानं त्या पोराला सांगितलं, जाऊ दे राजा, नसल होत परिवर्तन, पण माझं एक छोटंसं काम करतो का? म्हणलं सांगा ना बाबा. म्हणे ही समोर जी कोळशाची टोपली आहे ना, तेवढं भरून मला पाणी आणून दे. त्या पोरानं ती कोळशाची टोपली घेतली, समोर बकेट भरलेली होती, त्या बकेटीमध्ये त्यानं पाणी घेतलं त्या टोपलीमध्ये आणि बाबांकडे आला की तोपर्यंत ती टोपली रिकामी झालेली होती.
रिकामी झालेली होती. बाबाला म्हटला, बाबा पाणी घेऊन आलो पण याच्यामध्ये पाणीच नाही आलं. आजोबा म्हटले, तू प्रयत्न नसेल केला व्यवस्थित, जा पुन्हा त्याला पाणी घेऊन ये. हा पुन्हा यांना टोपली घेतली, पुन्हा पाण्याजवळ गेला, त्या बकेटीमध्ये त्या टोपलीला घातलं आणि पुन्हा ती टोपली घेऊन आला. तोपर्यंत पाणी पुन्हा खतम झालेलं होतं. ओ बाबा, याच्यात नाही आलं पुन्हा पाणी. आजोबा म्हणले, तू प्रयत्न करत नशील, अरे राजा त्याच्यात पाणी येतं. तो पुन्हा त्याला गेला आणि पुन्हा त्यांना पाणी भरलं, बाबाजवळ घेऊन आला की ती टोपली पुन्हा रिकामी झालेली होती. तो म्हणला, बाबा अहो तीनदा मी प्रयत्न केला पण याच्यात खरंच पाणी येत नाही हो. आजोबा पुन्हा म्हणले, तू चुकत असशील, काहीतरी प्रयत्न तुझे कमी पडत असेल, पाणी येतं त्याच्यामध्ये. मग त्याला राग आला, ही टोपली तुम्ही म्हणे बाबा आपल्याच्यानं नाही पाणी आणणं होणार. आजोबांना त्याला जवळ घेतलं. काय झालं म्हणे राजा? म्हणे बाबा मी तुम्हाला सांगतोय त्या टोपलीमध्ये पाणी येत नाही आणि ती कोळशाची टोपली तुम्ही मला वेळोवेळी म्हणता जाण त्या टोपलीमध्ये पाणी घेऊन ये, जाण त्या टोपलीमध्ये पाणी घेऊन ये. आजोबांना त्याला जवळ बसवलं बरं का, लक्ष द्या. सांगितलं, राजा हे बघ, ही जी टोपली तू वेळोवेळी पाण्याकडे घेऊन गेला, मला माहिती की या टोपलीमध्ये पाणी खरंच येणार नाही, कारण हिला परिपूर्णतः सापटा आहे, त्याच्यातून पाणी पार्सल होत आहे, याच्यात पाणी येणार नाही. पण जेवढ्याही वेळेला ही टोपली त्या पाण्याच्या संपर्कामध्ये गेली ना, तेवढ्या तेवढ्या वेळेला ही टोपली मात्र स्वच्छ स्वच्छ होत गेली. तिचा काळा जो कुळकुळीतपणा होता तो काळा कुळकुळीतपणा आता त्या ठिकाणी कमी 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 होत गेला. याचं निदर्शन कर, यातला लक्ष देऊन तू बघत राहा. त्याच्या लक्षात आलं. तसंच आहे बाळा, हे आपलं जे अंतकरण आहे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या विकारांनी भरलेलं आहे. आणि मग असेही विकार जर या हृदयामध्ये अंतकरणामध्ये असतील तर तो जगाचा बाप कसा येऊन राहील. आणि म्हणून आपल्याला अगोदर आपलं अंगण त्या ठिकाणी साफ करावं लागणार आहे, हे हृदय आपल्याला साफ करावं लागणार आहे. ते एक फार सुंदर भजन आहे बरं. मैंने आंगन नहीं सुधारा, हमने आंगन नहीं सुधारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान. अपने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान.
कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान.
हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान. चंचल मन को नहीं संभाला, चंचल मन को नहीं संभाला, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान,
कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान.
हरि बोल, जय हो. अंतर के पट खोल देख लो, ईश्वर पास मिलेगा. हर प्राणी में ही परमेश्वर का आभास मिलेगा. सच मन से नहीं पुकारा, सच मन से नहीं पुकारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान. हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान. चंचल मन को नहीं संभाला, चंचल मन को नहीं संभाला, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान.
कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान.
जय हो. भगवान परमात्मा भक्ताचं अंतःकरण किती शुद्ध आहे, याच्याकडे किती शुद्ध भाव आहे, हे भगवंताला प्रिय आहे. तुम्ही किती श्रीमंत आहे, किती गरीब आहे, हे भगवान परमात्मा कुठल्या जातीचा आहे हेही भगवंत पाहत नाही. भगवंताला फक्त भक्ताच्या अंतःकरणातला भाव, प्रेम फार महत्वाचं आहे. निर्मल मन हो तो रघुनायक शबरी के घर जाते हैं. निर्मल मन हो तो रघुनायक शबरी के घर जाते, श्याम सूर की बाह पकड़ते, पाक विदुर घर खाते। इस पर हमने नहीं विचारा, इस पर हमने नहीं विचारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान।
कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान।
हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान, कैसे
आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान।
वृंदावन बिहारी लाल की जय, जय हो। जय हो। हमने आंगन नहीं बुहारा, हमने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। चंचल मन को नहीं संभाला, चंचल मन को नहीं संभाला, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान. भगवंताला जर या हृदय मंदिरामध्ये येऊन राहायचं असेल तर त्याला शुद्ध अंतकरणाची गरज आहे. कारण भगवान स्वयं गोस्वामीजी सांगतात की निर्मल मन जन सो मोहि पावा, मोही कपट छल छिद्र न भावा. श्रीराम जय राम जय जय राम. आणि मग हे निर्मल अंतकरण होण्यासाठी आपल्याला त्याला शरण गेलं पाहिजे, त्याची कथा kirtan आपण श्रवण केली पाहिजे. एकरूपतेनं भगवंताचं नाम, भगवंताचं गुण आपण गायलं पाहिजे आणि तेव्हा कुठंतरी भगवान आपल्यावरती कृपा करणार आहे. त्यामुळे या अंतकरणाला शुद्ध करण्यासाठी खरं तर ही bhagawat भगवंताची कथा आहे. एकदा प्रेमानं म्हणा सर्वांनी, राधे राधे. महिला मंडळी, पुरुष मंडळी, सगळ्यांचा जोरदार आवाज आला पाहिजे. ताट हात करा बरं. हात आद्यंतर कधी ठेवायचे नसतात, नाही तर सांधेवात होत असतो बरं.